नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर व्यवसायाच्या शोधात असाल आणि तुम्हाला व्यवसाय करायचा आहे पण तुमच्याकडे भांडवल नाही आणि तुम्हाला जर भांडवल उभं करायचं असेल तर आज महामंडळाच्या माध्यमातून आपल्याला थेट कर्ज योजनेचा लाभ मिळवता येणार आहे. मात्र त्यासाठी आपल्याला कागदपत्र कोणती लागणार, नेमकं हे थेट कर्ज योजनेचा लाभ घेण्यासाठी प्रक्रिया कशी असणार, किती कर्ज मिळणार याबद्दलची सविस्तर माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये घ्यायची आहे. मात्र तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा.
तर मित्रांनो, ही जी काही योजना आहे तर ही योजना mahatma phule magasvargiya vikas mahamandal मर्यादित या महामंडळाकडून राबवली जाते. आणि यामध्ये महत्त्वाची एक गोष्ट आहे की या कर्जासाठी आपल्याला कोणत्याही बँकेकडे जाण्याची गरज नाही, कारण ही कर्ज योजना जी आहे ती आहे थेट कर्ज योजना आणि ती स्वतः महामंडळ राबवतं आणि यामध्ये आपल्याला थेट 1 लाख रुपयापर्यंतचं कर्ज मिळतं. त्यामध्ये महामंडळाची रक्कम ही 45,000 असते आणि जे काही 50,000 असतं तर ते आपल्याला अनुदान मिळत असतं आणि 5,000 रुपये आपलं भाग भांडवल आहे, म्हणजे असे 95,000 आपल्याला महामंडळाकडून मिळत असतात आणि आपल्याला 45,000 रुपये हे भरावे लागतात आणि त्यासाठी भरावयाची मर्यादा आहे 3 वर्षाची आणि याला व्याजदर असतं दर साल दर शेकडा 4% याप्रमाणे. आता ही योजना कशी राबवली जाते तर यामध्ये अगोदर ही थेट कर्ज योजना 25,000 रुपये होती, मात्र त्यामध्ये वाढ करून ही 1 लाख रुपयापर्यंत करण्यात आलेली आहे आणि त्यासंबंधीचा शासन निर्णयसुद्धा निघालेला आहे. आता सदर योजनेअंतर्गत महात्मा फुले महामंडळास प्राप्त होणाऱ्या भागभांडवलातून थेट कर्ज योजना राबविण्यात येते. आता योजनेचं स्वरूप असं असणार आहे, प्रकल्पाची मर्यादा आहे 1 लाखापर्यंत, महामंडळाचा सहभाग 45 लाख आणि त्यामध्ये अनुदान आहे 50,000 मर्यादेसह. अर्जदाराचा सहभाग 5,000 रुपये असणार. सदर कर्जाची परतफेड समान मासिक हप्त्यानुसार 3 वर्षामध्ये म्हणजे 36 महिन्यात करायची आहे आणि जे काही व्याज लागणार आहे ते दर साल दर शेकडा 4% लागणार. यासाठी आता महत्त्वाची जी काही कागदपत्र आहेत त्यामध्ये जातीचा दाखला आहे, उत्पन्नाचा दाखला आहे, रहिवासी पुराव्यामध्ये रेशन कार्ड, मतदान card, Aadhaar card, PAN card, light bill एवढे मोजके कागदपत्र लागणार. आणि व्यवसायाच्या अनुषंगाने महत्त्वाची कागदपत्रे त्यामध्ये मालाचे किमतीपत्रक, आपल्याला जे काही व्यवसाय करायचा असेल त्याचं कोटेशन किंवा बिलपत्रक हे असणं गरजेचं आहे. आता आवश्यक कागदपत्राची पूर्तता केल्याच्या नंतर आपल्याला संबंधित जिल्हा कार्यालयामार्फत अशी कार्यवाही करण्यात येते. त्यामध्ये अर्जदाराच्या राहत्या घराची तसेच व्यवसायाच्या जागेची पडताळणी केली जाते. प्रादेशिक व्यवस्थापक यांच्याकडे मंजुरी व निधी मागणी केली जाते. प्रादेशिक व्यवस्थापक मुख्य कार्यालयाकडे संबंधित कर्ज प्रकरणात निधी मागणी करतात आणि त्यानंतर संबंधित कर्ज प्रकरणात जिल्हा कार्यालयाकडून लाभार्थ्याच्या सहभागाची रक्कम वगळून पहिला हप्ता 75% अदा केला जातो, म्हणजे व्यवसाय सुरू करण्याच्या अगोदर. आणि प्रत्यक्ष उद्योग सुरू झाल्याच्या नंतर प्रादेशिक व्यवस्थापक यांनी केलेल्या तपासणी अभिप्रायानुसार दुसरा हप्ता 25% अदा केला जातो. आता सर्व या कागदपत्रांची पूर्तता करून आपल्याला जिल्हा कार्यालयामध्ये यासाठी संपर्क करावा लागतो. अशी ही माहिती होती. आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.